जय मल्हार मित्रांनो, हे बघा पोरांचं कांड, घर सगळं किती घाण राडा राडा केल्यात बघा. सगळं बुक सगळं म्हणजे वही वगैरे सर्व फाडून टाकलेत बघा, पुस्तकं वगैरे. हो का, आमचं जानूचं काम बघा की. हो का, हे सर्व कसं राडा राडा केले तर. आणि इकडं ड्रॉइंग चालू आहे दोघांचं बरं का. झोपेतून श्री उठलाय तर ड्रॉइंग करायलाच बसलाय. जानू तर आज झोपलीच नाही अजिबात. माझं तर दिवसभर लाईव्ह चालू होतं, चालू आहे. तर ह्यांचं कांडा बघा, मी थोडं यूट्यूब चॅनलवर लक्ष दिलं तर ह्यांचं हे सर्व राडा राडा करून ठेवते. हो का, ड्रॉइंग चालू आहे बघा ह्यांचं. बघा परत फाडते बघा, मुद्दामपणा करते बघा, बघा किती आगाव करते बघा जानू. बघा कोण अंगाला लावून घेता काय कलर. ए तू काय करते ग जानूश्री? आ कलर देती? कुठं देती कलर? तिथं. होय बघा तिथं देती म्हणा तिनं कलर बुकमध्ये. हा, त्याच्याने कोणी दिलाय का कलर? तसं कलर कोण देताय का तसं? तुझं पप्पा देताय का तसं कलर? हे हे श्रीचं काम बघा, कलर देता येत नाही पण लय पुढं पुढं आहे ह्याचं आगोपणा. ए तू काय करत श्री? अभ्यास करते वाय. ए श्री काय करता तू? कलर. कशावर देतो कलर? बुकवर. ते कशाचं चित्र आहे सांग मला. हा, कशाचं चित्र आहे? जिथं तू कलर देताय ना तिथं कशाचं चित्र आहे सांगतो का मला थोडं? आ ए जानू तू काय करती ग बाई? हा अभ्यास करती तू, आता कलेक्टरच होणार आहे तू. तुलाच विचारते मी श्री, जिथं तू कलर देत आहे ना त्याचं डिझाईनचं नाव काय आहे? चित्र कोणतं आहे?
सर्कल चित्र.
सर्कल चित्र. हो का, अजून एकदा सांग का कशाचं चित्र आहे?
सर्कल चित्र.
सर्कल चित्र आहे म्हणे. मित्रांनो तुम्ही सांगा कमेंटमध्ये ते काय चित्र, कोणतं चित्र आहे? सर्कल चित्र आहे का दुसरं आहे? तुम्ही सांगा बरं का कमेंटमध्ये. श्री कुठं कलर देत आहे ना ते चित्र सर्कल चित्र आहे म्हणे. तुम्ही पण सांगा कोणतं चित्र आहे. त्यांना बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
ए बाई, बंद कर की आता तुझं. सकाळपासून धिंगाणा चालू आहे ह्या दोघा जानूचं. श्री तर रागवल्यावर झोपला, जानू दिवसभर झोपली नाही बघा मित्रांनो. लय आगाव करते बघा. त्यांचं पप्पा आणले तर हे कलर डब्बी, ड्रॉइंगचे कलर. हो का, तुम्हाला दाखवते. हो का, कसलं पचका केलं ह्या कलरचं. हो का, कसं केलं तर. हो का, असले डब्बे आणले तर. हे का स्वस्त भेटत नाही, 200 रुपयाला एक डब्बे भेटतं हे कलरचं. उघड. हो का, असं करून बसलेत बघा, पचका पचका ह्याचा कलर डब्बीचं. लय विचित्र पोरं आहेत रे बाबा माझे. होय श्री?
जानू.
खरंय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथंच एंड करते. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अजून एकदा तुम्हाला माझं घर दाखवते, पोरं कसं राडा राडा केलं बघा. <laughs> तर चला, बाय बाय.